नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आज आपण पाहणार आहोत जॉब कार्ड विषयी संपूर्ण माहिती, जे की आपल्याला घरकुल आवास योजनेसाठी अत्यावश्यक आहे. दहा जानेवारी पासून एकतीस मार्च पर्यंत ही आवास योजनेमध्ये नाव जोडणे प्रक्रिया चालू असणार आहे. त्याकरिता आपल्याला हे जॉब कार्डचं अत्यंत गरज लागणार आहे मित्रांनो. तर या शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जॉब कार्ड जर नसेल तर काढून घेऊ शकता. तर सरकारकडून आपल्याला जे अनुदान देणार आहेत याकरिता देखील या जॉब कार्डची आवश्यकता येथे भासेल मित्रांनो आपल्याला. तर जॉब कार्ड हे तुमच्या नावाने आले आहे का? आले असतील तर ते कुठे मिळेल? जर जॉब कार्ड तयार करायचं असेल तर त्यासाठी काय करावे लागणार, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि ऑल बटनला देखील दाबून ठेवा मित्रांनो, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहिती, अनेक अपडेट्स असतील जे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आपण पाहूया या जॉब कार्ड विषयी संपूर्ण माहिती. ती प्रोसेस कशी आहे तुम्हाला मी येथे दाखवतो. आपल्या नावाने तयार झालेले आहे किंवा नाही, जर झाले असेल तर ते कुठून आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. गुगल क्रोमवरती तुम्हाला नरेगा ग्रामपंचायत असे लिहून सर्च करायचं आहे. असे लिहून सर्च केल्यानंतर इथे भरपूर प्रकारचे वेबसाईट दिसतील. तर आपल्याला या ठिकाणातून पंचायत महात्मा गांधी नरेगा या पहिल्याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतो. त्या डिस्क्रिप्शनमधून त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या पेजवरती याल. तिथून देखील तुम्ही हे जॉब कार्डची लिस्ट डाउनलोड करून घ्याल. तर हे आलेल्या पहिल्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येथे पंचायतचे असे भरपूर ऑप्शन दिसतील. तर याच्यातील दोन नंबरचं जे ऑप्शन आहे जनरेट रिपोर्ट, याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर भरपूर असे राज्यांची नावे येथे दाखवलेले आहेत. तर आपल्याला येथून आपलं महाराष्ट्र राज्य येथून सिलेक्ट करायचं आहे. ते पाहू शकता मित्रांनो, अशा तऱ्हेने पुढचा पेज ओपन होईल. मी ते थोडंसं झूम करून दाखवतो. ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला मोबाईलवरूनच करून दाखवतो आहे मित्रांनो, कारण तुम्ही घर बसल्या देखील आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून ही प्रोसेस पूर्ण करून घेऊ शकता. तर या रिपोर्टमध्ये आल्यानंतर स्टेट आपण निवडलेलं आहे महाराष्ट्र. त्याच्यानंतर फायनान्शियल इयर आपल्याला निवडायचं आहे, म्हणजे वर्ष आपल्याला निवडायचं आहे. आता चालू वर्ष आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस, तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, आपलं जिल्हा निवडायचा आहे. आपण ज्या जिल्ह्यातून आहोत ते जिल्ह्याचे नाव इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपला तालुका इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण कोणत्या तालुकामधून आहात ते तालुका सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपली ग्रामपंचायत कोणती आहे ते ग्रामपंचायत आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा तऱ्हेने ग्रामपंचायत देखील इथून मी सिलेक्ट करून घेतलेला आहे. आपली ही प्रोसेस इथे पूर्ण झाली आहे. त्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक कराल तर थोडा वेळ घेईल हे.
अशा तऱ्हेने ग्रामपंचायत रिपोर्टचा पूर्ण इथं ऑफिशियली पेज इथे ओपन झालेला आहे. या ठिकाणी येथे भरपूर ऑप्शन असे दिलेले आहेत. तर आपल्या नावाने जॉब कार्ड तयार झालेले आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला जॉब कार्ड रजिस्ट्रेशन जे ऑप्शन आहे याच्या खाली आपण बघू शकता जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट्स. तर याच्यातून आपल्याला चार नंबरचा जो आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. येथे क्लिक करून घेतल्यानंतर पुन्हा देखील थोडंसं लोड घेईल, पूर्णरित्या येथे लिस्ट जॉब कार्डची ओपन होईल. जॉब कार्ड विषयी जे आपण माहिती पूर्ण ते फिलअप केलेली होती ते आपली पूर्ण जॉब कार्डची लिस्ट येथे ओपन झालेली आहे आपल्या पंचायतमधील. तर जॉब कार्ड इथे दाखवलेला आहे पहा मित्रांनो. जॉब कार्ड क्रमांक असेल तो क्रमांक येथे दाखवलेला आहे. ज्यांच्या नावाने जॉब कार्ड तयार झाले आहे त्यांची नावे येथे दर्शवलेले आहेत. या ठिकाणातून आपण पाहू शकता आपले नाव याच्यामध्ये आहे किंवा नाही. तुमचे जेही येथे नाव असेल, जॉब कार्ड क्रमांक जे दिलेला आहे त्या जॉब कार्ड क्रमांकावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसेही तुम्ही क्लिक करून घ्याल तर अशा तऱ्हेने तुमचा जॉब कार्ड ओपन होईल. येथे पाहू शकता मित्रांनो, जॉब कार्ड तुमचा जो नंबर आहे हा महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. तुमच्या घरकुल आवास योजनेसाठी हा नंबर तुम्हाला तेथे लागणार आहे. कुठेतरी नोट करून ठेवायचा किंवा या पेजचा तुम्ही एक स्क्रीनशॉट देखील काढून ठेवा. अशा तऱ्हेने इथे संपूर्ण माहिती असेल, तुमचे जॉब कार्डचे नंबर असेल, तुमच्या नावाने जे आलेलं आहे, तुम्ही कधी याच्यासाठी अप्लाय केलेला होता, तुमचे गाव वगैरे सगळं येथे डिटेल दाखवेल मित्रांनो. तर हे जॉब कार्ड आवास योजनेसाठी अत्यावश्यक लागणार आहे. तर आता समजा ज्यांच्याकडे जॉब कार्ड नाही तर अशांनी काय करायचं, ही प्रक्रिया तुम्हाला ऑनलाईनरित्या करता येणार नाही मित्रांनो. त्याच्यासाठी एक दुसरं फॉर्म आहे जे की तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये संपूर्णरित्या भरून ते ग्रामपंचायतमध्ये सादर करायचं आहे. त्यांच्याद्वारे तुम्हाला हे जॉब कार्ड काढून मिळेल. हे कशा तऱ्हेने जॉब कार्ड काढायचं याविषयी माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ इतरही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. यासाठी मी इथेच थांबतो आणि पुढचा जो जॉब कार्ड कसं तयार करायचा त्याविषयी फॉर्म देखील मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ते फॉर्म देखील मी तुम्हाला डाउनलोडसाठी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.